मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांशी जिल्हाधिकाऱ्यांनी साधला संवाद. समस्या जाणून घेत दिला आधार, लाभपत्राचे वितरण व आरोग्य तपासणी. महसूल विभागाच्या वतीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने जिल्ह्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविण्यात येत असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आर्वी येथील मातोश्री वृद्धाश्रमाला भेट देऊन तेथील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यांना आधार दिला. तसेच वृद्ध आईवडिलांचा सांभाळ करण्याच्या अटीवर मुलांच्या नावे हस्तांतरित केलेली संपत्ती परत वृद्ध आईवडिलांच्या नावे करण्यासाठी जिल्ह्यात विशेष मोहीम राबविण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. तहसीलदार सौदागर तांदळे, गट विकास अधिकारी श्याम गोडभरले, नायब तहसीलदार परमेश्वर कांबळे, मातोश्री वृद्धाश्रमाचे अध्यक्ष डॉक्टर महेश देवधर यांच्यासह वृद्धाश्रमातील जवळपास 68 ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. या सर्व नागरिकांची यावेळी आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच त्यांना संजय गांधी निराधार योजनेच्या लाभाचे वितरण करण्यात आले. जवळपास 22 ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत कार्डचे वितरणही करण्यात आले. यासोबतच ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, रेशन कार्ड आदी कागदपत्रांचेही यावेळी वितरण करण्यात आले. जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांच्याशी संवाद साधताना ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जिल्हाधिकाऱ्यांकडून होत असलेली विचारपूस आणि त्यांच्यासमोर आपले मन हलके करताना काही ज्येष्ठ नागरिकांना भावनिक झाले. आई-वडिलांचा सांभाळ करण्याच्या अटीवर मुलांच्या नावे हस्तांतरित केलेली संपत्ती परत आई-वडिलांच्या नावे करण्याची तरतूद आई-वडील व ज्येष्ठ नागरिकांच्या चरितार्थ व कल्याणासाठी अधिनियम 2007 मध्ये आहे. या अधिनियमानुसार कार्यवाही करण्यासाठी जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून आई-वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या वारसांच्या नावे हस्तांतरित केलेली संपत्ती परत आई-वडिलांच्या नावे करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितले. या मोहिमेची सुरुवात लातूर महसूल उपविभागातून तातडीने करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.